नमस्कार, आज आपण प्रगतशील शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत. त्यांनी कांदा पिकाला केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांना कांदा पिकात काय बदल झाले आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
अशोक बापूराव मिठे.
बरं, तुमचा ह्या कांद्याचा प्लॉट आहे. आता हा कांद्याचा किती दिवसाचा कांदा झालाय बरं?
अडीच महिन्याचा.
अडीच महिन्याचा कांदा झालाय आणि आता तर मार्च एंडिंग आहे, उन्हाचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे ना?
वाढलेलं आहे, हा.
बरं, तुम्हाला कांदा पिकाला केरनचं मार्गदर्शन तुम्ही घेतलंय, तुम्हाला काय बदल जाणवतोय बरं याच्या साईज मध्ये, मुळीमध्ये काय बदल?
नाही, साईज मध्ये पण फरक आहे आणि मुळे जारवा पण भरपूर आहे याला.
आज आपण पाहू शकतो जारवा, बरोबर? म्हणजे अख्खा हातभर जारवा आहे, साईज चांगली आहे, माना पण चांगला लागला आणि फुटवा सुद्धा चांगला झालेला आहे.
चांगलं. माना चांगला. फुटवा
12-15 12-15 फुटवा झालेला आहे, बरोबर. आणि एवढं उन्हाचं टेम्परेचर वाढलेलं आहे, अजून पात पण अजून कडक आहे.
कडक.
नाही का?
हम्म.
पात कडक आहे आणि मुळी सुद्धा चांगली आहे. साईज हे पाहू शकता तुम्ही. म्हणजे तुम्ही याच्यावर समाधानी आहात का या औषध वापरून, टेक्नॉलॉजी वापरून?
हो, समाधानी.
बरोबर. आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय सांगायला पाहिजे, हे वापरायला पाहिजे का नाही?
वापराय पाहिजे ना.
वापरायला पाहिजे ना, कारण अडीच महिन्याच्या मानाने साईज वगैरे चांगली आहे.
चांगली.
बरोबर. तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. ओके.